नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे मैद्याचे खिचे पापड तयार करायचे. करायला अगदी सोपे आहे. तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात आणि खायला पण खूपच छान लागतात. तर मैद्याचे पापड करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावेत. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्हाला नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला वर्षभर टिकणारे, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलणारे मस्त असे खुसखुशीत मैद्याचे खिचे पापड तयार करायचे. तर साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी अर्धा किलो मैदा चाळून घेतलेला आहे. इथे 2 चमचे पापडखार घेतलाय, 1 चमचा मीठ घेतलंय, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा ओवा, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून ह्या वाटीने मोजून घेतलेला आहे. तर आता ह्याच वाटीने आपल्याला मोजून पाणी सुद्धा घ्यायचंय. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घालूया टोपामध्ये. गॅस फास्ट करून पाणी आपल्याला उकळू द्यायचंय. पाण्यामध्ये हिंग घालूया. हिंगाने पापड वर्षभर छान टिकतात आणि पापडाला सुगंधही छान येतो. आता पाणी उकळू देऊया आणि तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आता इथे मी एका मोठ्या टोपामध्ये सगळा मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला मीठ घालायचंय. तर इथे मी पोह्याच्या चमच्याने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. 1 चमचाभर मीठ घेतलंय. एवढं पुरेसं होतं अर्धा किलोला. जर तुम्ही हे पापड 1 किलोचे करणार असाल तर हे सगळं साहित्य दुप्पट घ्यायचं. 2 चमचे पापडखार घेतलेला आहे, तो पण घालूया. पापडखारातल्या चांगल्या गुठळ्या मोडायच्या आणि मग घ्यायचा, मोजून घ्यायचा नंतर, कारण गुठळ्या सकटा जर तुम्ही तसाच घेतला तर तो जास्त होऊ शकतो. आणि पापडखार ह्या पापडांसाठी महत्त्वाचा आहे. पापडखारामुळे पापड छान फुलतात. पापडखार सुद्धा खारट असतो आणि मीठही खारट त्याच्यामुळे जास्त होऊ शकतं, ते मोजून घ्यायचं. ओवा घेतलाय त्याच चमच्याने मोजून 1 चमचा आणि जिरे घेतलेत अर्धा चमचा, ते पण घालूया. आणि सगळं आता हाताने चांगलं मिसळून घेऊया.
हे बघा, पाणी आता चांगलं उकळायला लागलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं उकळूनच घ्यायचंय. गरम किंवा कोमट पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही. ज्या भांड्याने मैदा मोजून घेतलाय त्याच भांड्याने 1.5 भांडं आपण इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एवढं पाणी लागत नाही, एक सव्वा भांडं इतकं पाणी आपल्याला लागतं. पण परत गडबड होऊ नये म्हणून पाणी ठेवताना थोडंसं जास्तच पाणी उकळण्याकरता ठेवायचं. आता हे उकळलेलं पाणी आपण खाली उतरवून घेऊया. आता आपल्याला उकळलेलं पाणी थोडं थोडं घालून मैदा बेलण्याने चांगला हटून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठा टोप घेतलेला आहे मैदा हटण्यासाठी. परात किंवा असं उथळ ताट वगैरे वापरायचं नाही, नाहीतर मैदा हटताना सगळा मैदा आणि पाणी बाहेर उडतं. तर असा टोप घ्यायचा उंच असा. आता आपण थोडं थोडं पाणी घालूया. लागेल तसं घालायचं, एकदम जास्तीचं घालायचं नाही. आणि चांगला मैदा आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगला एकजीव करून घ्यायचा. हे बघा, सगळा मैदा मी असा बेलण्याने चांगला हटून घेतलाय, चांगला एकजीव केलेला आहे. आणि एवढं आपलं पाणी उरलेलं आहे. आता हे पाणी आपण बाजूला ठेवूया. आता हा मैदा आपण एका परातीमध्ये घेऊया. आता मैदा गरम असताना तांब्याने आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. तांब्याला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. 5 ते 6 मिनिटं चांगला हा मैदा एकजीव करून घ्यायचा. हे बघा, असा तांब्याने किंवा स्मॅशरने सुद्धा केलं तरी चालेल. तेलामध्ये थोडासा आपण हात बुडवून घेऊया. तेलाच्या हाताने सगळा मैदा एकत्र करायचा. कोमट झालेला आहे. हे बघा, सगळा मैदा मी असा एकजीव करून घेतलाय. आपण पीठ मळताना कसं मळतो तसं मळायचं. हे बघा, या पद्धतीने मी असा गोळा तयार केलेला आहे मळून. हे बघा, आता हा गोळा मळलेला कोमट आहे तोपर्यंतच काय करायचं, पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा. पाण्याच्या हाताने छोटे छोटे गोळे तयार करायचे. आता हे तयार केलेलं सगळं मिश्रण आपल्याला उकडवून घ्यायचंय. मध्ये होल करायचं, असे गोळे तयार करायचे. पाणी मी आधीच ठेवलेलं आहे उकळण्याकरता, तोपर्यंत सगळे असे गोळे तयार करून घ्यायचे पाणी उकळेपर्यंत.
पाण्याचा हात लावायचा, भरपूर घ्यायचं पाण्याचा असा हात बुडवून. हे बघा, पापडाच्या मिश्रणाचे सगळे असे मी गोळे करून घेतलेत आणि हे गोळे उकडण्यासाठी इथे चाळण घेतलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावले. आता एक एक गोळा असा घ्यायचा आणि पाण्यामध्ये बुडवायचा. पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा चाळणीमध्ये, म्हणजे एकमेकाला चिकटत नाहीत आणि गोळे छान असे उकडले जातात. बघा, आपलं थोडंसं टोपामध्ये पहिलं पाणी उरलं होतं, त्याच्यातच 2 तांबे आणखीन मी पाणी घालून उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाणी आता चांगलं उकळायला लागलेलं आहे. आपण चाळणीवरती हे गोळे घालून तयार केलेली चाळण ठेवूया आणि झाकण घालूया. आता चाळण आपण ठेवून घेतले. सुती कापड मी इथे एक घेतलेलं आहे आणि ते ओलं करून पिळून घेतलंय. सुती कापड आपण वरून घालूया. आणि झाकण घालूया. आपल्याला 20 मिनिटं चांगलं हे मिश्रण सारं उकडून घ्यायचंय. आता 20 मिनिटं झालेले आहेत. पापडाचं मिश्रण आपण उकडण्यासाठी ठेवलं होतं, उघडून बघूया. हे बघा, छान चकाकी आली पिठाला आणि ह्या पद्धतीने अशी जाळी सुटलेली. हे बघा, आता आपण उतरवून घेऊया खाली. आपल्याला पापडाचं मिश्रण सगळं चांगलं मळून घ्यायचंय. त्याच्याकरता मी इथे जाड पिशवी घेतली आणि पिशवीला थोडंसं आतून तेल लावलेलं आहे. आता पिशवीमध्ये आपण सगळं मिश्रण घेऊया. तुम्ही परातीमध्ये सुद्धा मळू शकता. परातीला थोडं तेल लावायचं आणि तांब्याने चांगलं पीठ एकजीव करायचं आणि नंतर हाताने मळायचं थोडं कोमट झाल्यानंतर. आपण वरून बेलण्याने चांगलं हे मिश्रण एकजीव करून घेऊया. बेलण्याने मी सगळं मिश्रण चांगलं लाटून घेतलेलं आहे. आता आपण चांगलं मळून मळून घेऊया. सगळं मिश्रण आता 5-6 मिनिटं चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे पापड करायला घेऊया. आता आपल्याला पापड करायचे आहेत. पापड करण्यासाठी इथे मी पापडाचं मशीन घेतलंय आणि प्लास्टिकच्या पेपरचे असे चौकोनी 2 तुकडे केले. मी थोडं थोडं ह्या पेपरला तेल पण लावून घेतलेलं आहे. एक एक गोळी आपण घेऊया आणि पापड करूया. हे बघा, ह्या पद्धतीने मी असं इतकी मोठी गोळी करून घेतले. हे पापड थोडेसे मोठे असतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. गरम गरम असताना असे छानसे पापड करून घ्यायचे पटापट. जर मशीन नसेल तर लाटून करायचे पापड, छान लाटले जातात, होतात पापड चांगले. हे बघा, असे मोठे मोठे करायचेत आपल्याला, सगळ्या बाजूने चांगले पापड असे दाबून हे बघा ह्या पद्धतीने करायचे. कुठे जाड पातळ झालं असेल तर ते नीट बघायचं, जाड झालं असेल तर असं बोटाने फिरवून घ्यायचं वरून. बघा, पापड टाकण्यासाठी घरातच प्लास्टिकचा कागद मी अंतरलेला आहे. आता आपण पापड घालूया.
हे बघा ह्या पद्धतीने. आता मी आणखीन तुम्हाला एक पापड करून दाखवते. आणखी एक पापड करूया. हे बघा, पीठ मी असंच पिशवीमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे गरम राहील त्याच्याकरता असंच ठेवलंय. ह्याच्या गोळ्या जर आपण करून ठेवल्या ना तर त्या लवकर थंड होतात आणि मग पापड करता येत नाहीत, मशीनने लाटून घ्यावे लागतात. त्याच्याकरता मी लागेल तशी एक एक गोळी इथे घेते आणि पापड करते. आणि हे पापड थोडेसे मोठे करायचे, तळल्यानंतर छान फुलतात आणि दिसायला पण छान दिसतात. राजस्थानचे हे पापड प्रसिद्ध आहेत, मैद्याचे खिचे पापड. हे बघा, आता हा पण पापड टाकूया. आता आणखी पापड करूया. पापड करताना सारखं सारखं पेपरला तेल लावायचं नाही, नाहीतर मग पापड वाळल्यानंतर पापडाला कुबट वास येतो तेलाचा. पापड करताना चिकटायला लागले की मगच लावायचं. हे बघा, सगळे पापड आपण आता असेच करून घेऊया. हे बघा, सगळे मैद्याचे पापड आपले करून झालेले आहेत. पापड सुकायला लागले की पापडाच्या साईडने कडा उचलायला लागतात. पापड उलटवून घ्यायचे, म्हणजे दोन्ही पण बाजूने चांगले पापड वाळले जातात. एक दिवस पंख्याच्या हवेखाली इथेच मी वाळवून घेणार आहे आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घेणार आहे. नंतर तुम्हाला हे पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. आता इथे मी थोडे मोठे मोठे पापड केले तर अर्धा किलो मैद्यामध्ये 47 इतकेच पापड झालेले. जर छोटे केले तर आणखी 7-8 पापड जास्त होऊ शकतात. बघा, मैद्याचे सगळे पापड इथे वाळवून तयार झालेले आहेत. किती मस्त झालेत बघा, अगदी छान झालेले आहेत आणि रंग सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. कुठेही हे पापड करताना फाटलेले नाहीत. तर हे पापड करताना मशीनने आधी मी प्रेस केले आणि नंतर बेलण्याने लाटून सुद्धा घेतलेले आहेत आणि असे मस्त पातळ पापड लाटलेले आहेत. हे बघा, छान सुकलेले आहेत. ज्या दिवशी हे पापड मी केले त्या दिवशी पंख्याच्या हवेला एक दिवस सुकवले आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेतले. तर आता ह्यातले आपण पापड तळून बघूया. बघा, पापड तळण्यासाठी कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आपण पापड तेलामध्ये घालूया.
हे बघा, अगदी दुप्पट तिप्पट पापड फुललेला आहे, किती मस्त झालाय बघा. हे बघा, आता आणखी एक पापड घालूया. हे बघा किती मस्त झालेत बघा पापड. सगळे पापड एकसारखे झालेले आहेत आणि रंग सुद्धा खूपच छान आलेला आहे. असे पातळ मी पापड हे लाटलेले आहेत. मैद्याचे हे पापड थोडेसे खारट चवीचे खायला खूपच छान लागतात. तर अर्धा किलो मैद्यासाठी पोह्याच्या चमच्याने सपईचा भरून एक चमचा मी मीठ वापरलंय आणि त्याच चमच्याने सपईचे भरून 2 चमचे पापडखार वापरलेला आहे. तर पापडखार थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे पापडखाराची चव ह्या पापडांना खूप अशी मस्त येते. तर तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त पापडखार इथे वापरू शकता. तर थोडीशी खारट चव येण्याकरता मी 2 चमचे पापडखार वापरलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही असे पापड करून बघा. हे पापड तळून तुम्ही पापड चाट सुद्धा बनवू शकता, मसाले पापड बनवू शकता. खूप छान लागतात हे पापड चवीला खायला. तर तुम्ही सुद्धा असे मैद्याचे पापड उन्हाळी वाळवणामध्ये करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे पापड छान 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे, म्हणजे वर्षभर असेच्या असे राहतात, खराब होत नाहीत. तर नक्की हे पापड तुम्ही करून बघा. बघा, मी आणखी 2-4 मैद्याचे पापड इथे तळलेले आहेत. तळल्यानंतर किती मस्त झालेत बघा, छान फुललेले आहेत, मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत आणि चवीला सुद्धा एक नंबर हे पापड झालेले आहेत. बघा, मी ह्यातला एक मैद्याचा तळलेला पापड तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, तळल्यानंतर मस्त फुललेला आहे, दुप्पट तिप्पट असा झालेला आहे फुलून आणि मस्त खुसखुशीत झालेला आहे. चवीला सुद्धा एकदम छान झालेला आहे.